Shahapur तालुक्यातील टेंभा या गावामध्ये अनिल घोडविंदे यांच्या घरगुती गणपती मखर सजावटीमध्ये ऑपरेशन सिंदूर देशाभिमानाचं प्रतीक असणारा सुंदर देखावा साकारला असून सदर देखावा हा पूर्णतः इको फ्रेंडली आहे. मखर सजावट करताना कागद आणि वॉटर कलर वापरले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं पहलगाम येथील अतिरेकी हल्ला तसेच महाराष्ट्रातील पर्यटक श्रीनगरमध्ये अडकलेले असताना उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी स्वतः जाऊन केलेली मदत, याच दरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरची घोषणा करून पाकिस्तानवर केलेला हल्ला, सोफिया कुरेशी यांची पत्रकार परिषद, पंतप्रधान मोदी यांनी भारतीयांना उद्देशून केलेलं भाषण हे दाखवलेले आहे. देशाच्या जवानांनी ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव यशस्वी करून पाक पाकला चोख उत्तर दिले. या ऑपरेशनमध्ये सहभागी झालेल्या जवानांबद्दल असलेली संवेदना या देखाव्यामध्ये व्यक्त केली आहे.
शहापूर तालुक्यातील अ, टेंभा या गावामध्ये अ, घरगुती गणपती सजावटीमध्ये ऑपरेशन सिंदूर अ, चा देखावा सा- साकारलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की अ, स- ऑपरेशन सिंदूर अ, जो सुरुवात झाली, कारण पहलगामला जो पहिला अटॅक झाला आणि पहलगामनंतर अ, त्याच्यामध्ये अ, जे काही टुरिस्ट होते महाराष्ट्रातील अडकले होते त्यांच्यासाठी अ, स्वतः उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब अ, श्रीनगर विमानतळावर गेले. तर श्रीनगर विमानतळाचा सीन देखील याच्यामध्ये आहे. त्यानंतर अ, जे कुरेशी अ, आणि त्यांची जी टीम होती त्या टीमने जो निर्णय घेतला त्याबरोबर अ, जे महा महा- महामहिम पंतप्रधान आहेत अ, नरेंद्र मोदीजी यांनी जो निर्णय घेतला का ऑपरेशन सिंदूरचा, तर पूर्ण सिंदूर अ, ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी आपण दाखवलेला आहे, तो प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि या अ, दाखव देखावा करण्याचा उद्देश एकच होता की त्या आपले जे सैनिक आहेत का जे आपल्यासाठी अहोरात्र झटतायत त्यांना त्यांच्यासाठी एक सद्भावना या ठिकाणी दिसली पाहिजे. आणि येणारा अ, गणपतीच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भाविक आहे त्याला आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी कसा निर्णय घेतला, कशा पद्धतीमध्ये अ, सैन्याने या ठिकाणी अ, आपली बाजी प्राणाची बाजी मारून आपल्याला ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं आणि त्यानंतर ऑपरेशन महादेव अ, करून पंतप्रधानांनी अ, जे अतिरेकी होती त्यांना कंठस्थान घातलं, हे देखील या संपूर्ण देशाला कळलं पाहिजे आणि या गणेश उत्सवाच्या निमित्ताने गणेश भक्तांना कळलं पाहिजे म्हणून हा उद्देश आहे.
Manohar Patole, star Maharashtra news, Shahapur.